मेवा मेवा gavran meva मेवा.
हे काय गाय बनवतोय, चढताय ना काय?
तू शिकव आता मला चढायचं. हेला जाऊ दे, कमून असं तोंड पाडून बसला. आमच्या प्रिय प्रिय वहिनी रुसल्यात जणू तुमच्यावर.
कर, सगळ्यांनी चेष्टा चालवली, तू पण चेष्टा कर.
अरे चेष्टा नाही बाबा, बरं जाऊ दे. काय झालं असं कमून तोंड पाडून बसलाय?
कोल्या, तुला टेन्शनच येत नाही का रे?
येतं ना मला असं टेन्शन येतं ना रोज, माझं असं पोट नाही भरलं ना मला असं टेन्शन येतं.
गायबाने उपाशी मारायची वेळ आली आपल्यावर.
म्हणजे
अरे आपण शिकलोय पण नोकरी का आपल्याला? हा, व्यवसाय करायला जावा तर भांडवल पण नाही आपल्याकडं, डोकं बंद पडलंय माझं.
अरे मी माझ्या बापाला बोललो होतो बरं का, मला व्यवसायाला काहीतरी पैसे द्या. माझा बाप मला म्हणतो दोन टायमाचं गिळाय मिळतंय ना, गिळण मग गप. मग बसलो गप.
गोल्या, पण काय करावं रे आता, म्हणजे मला काहीच कळत नाहीये.
माझ्याकडे गाईड आहे.
हा
आपण चोरी करायची का?
निघ निघ इथून. हे गाईबाना.
ठीक आहे ना, मग एवढं लगेच मारू नको ना मग. याला काही इज्जत बिज्जत आहे का नाही आम्हाला काही? हॅलो, हां बोला ना. काय खरंच? अरे वा, अहो या ना तुम्ही, बस का आम्ही स्वागत आलता. माझा मित्र पण आहे सोबत, टेन्शनच घेऊ नका, 100% काम होणार.
हा
हा या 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 या.
ए काय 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 झालं?
अरे बाप शेठ, चांदी झाली चांदी, आता टेन्शनच घ्यायचं नाही.
अगं बाबो,
तुझी मी चांदी करणार. चल तू सोन्याच्या पाटावर चांदीच्या ताटावर मोत्याचा घास तुला भरविणार मी.
गोल्या गोल्या,
चल चल तू आर तू चल.
हो ऐक ना, ऐक ना, थोडा थोडा ना.
मी
अय, थांब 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 थांब, कुठं चालला? मला येऊन दे ना.
अय रताळ्या, चांगल्या कामाला चाललो होतो ना, आला काढवा.
मी काय एवढा वाईट आहे काय तवा?
वाईट एखाद्याला जर वाईट माणसं PhD करायचं म्हणलं ना, तुला उचलून नेते ना तुझ्या PhD करीत येन.
माझ्यावर PhD लय भारी होईन राव, पण पैसे देतील ना मला?
हा लय भारी होईन रा पैसे त्यांना.
येऊन दे ना.
अय जाऊ दे मला, येऊ दे ना, येऊ दे ना. तू काय माझ्या आयराला आला काय? येऊ दे ना मला.
बस नाही ना, पण एवढी तुझी गाडी दिसती का लगेच?
ए गाडी डबल सीट घेतली ना, पंक्चर होती ती.
हा होईल ना.
हा हा
एवढी मोठी सुगंधा, एवढी मोठी सुगंधा बसल्यावर नाही तुझी गाडी पंक्चर होत, मी बसल्यावर बरी होती लगेच.
सुगंधाचं वेगळं आहे, तुझं वेगळं आहे.
काय वेगळं आहे?
ए
ऐक ना, माझ्याकडे ना पत्ते येत, आपण आहे ना राणीला गुल्ल्या दाखवू. चल ना खेळू पत्ते, मला येऊन दे ना.
असं म्हणतं बरं बस.
हा हा, काय असं याला म्हणते जीवाचा जोडीदार. चाले घे, उताराचे उताराचे घे.
अयो अय नीट धर्या PhD. अयो अरे वा, सत्ते पे सत्ता हो या यके पे दुःखा.
ए, काय ते खर्जुल्या आवाजात गाणं म्हणतो, पत्ता टाक.
खर्जुला आवाज नाही तो, खर्जातला आवाज आहे, तुला नाही समजायचं डापड्या.
खर्चातला नाही, खरूच झाल्यावानी आवाज आहे.
अय, आमचं घर कुक्या कुळातलं आहे, पण ते आता जरा बोरं बिरं आंबट शिंबट खातोय म्हणून.
तुला पत्ता टाकायचा आहे का?
हे धर छक्का.
ए तो डावे शामराव. <laughs>
शामराव.
राणी.
राणी येते तुझ्याकडे. शामराव.
हा.
काय म्हणते शेती? शेती काय?
ते काय म्हणणार आहे, जशी तुमची आहे तशीच आमची बी.
हा.
म्हणजे रे?
हा, इन मिनी एक एकर शेती, त्याच्यात आम्ही दोघ जण भाऊ, त्यात खाणारी तोंड एवढी, कस काय परवडायचं?
हा. खरे. शेतीला जोडधंदा पाहिजे काहीतरी.
अरे पण गणप्या, शामरावची जमीन हायवेला आहे, एकदम प्राईम लोकेशन.
काय उपयोग आहे प्राईम लोकेशन?
का हो?
ते आमचा लहान भाऊ काय ऐकत नाही.
काय म्हणतोय?
एवढा शहरातून नोकरी करून आला, पण त्याला लई शेतीची लय आवड, त्याचा लय जीव गुतलाय शेती.
हा. हा, भले शिकलंय बरं का ती.
हा.
खरे, जाऊ द्या, पत्ता घ्या.
काय करीतोय काय माहीत, शेतीत पिकात तर काय व्हायना, गांजा लावितो का काय?
नावल्या.
ए ए बाबा, अरे सांगतो का जाऊ मी?
अरे थांब ना चंकेश शेठ, लय गडबड आहे राव तुला. सब्र का फल मीठा होता है.
अरे मिठा होता होता शुगर होईन मला, सांगतो का जाऊ मी?
ऐक.
हा.
तो मला म्हणला तुमच्या गावात आहे ना मला साबणाची फॅक्टरी टाकायची, रोड टच त्याला जमीन पाहिजे.
अरे पण त्यात आपला काय फायदा?
हाय का, हेच कळत नाही मग तुला. त्याला जर एखाद्याची जमीन आपण शोधून दिली तर त्यात शेट तेव जर व्यवहार झाला तर आपल्याला कमिशन आहे ना, मग पैसा बिझनेस आपलं पण चालू ना. येडे.
एक नंबर. अरे पण ऐक ना, जमीन कोणाची द्यायची?
चांगला प्रश्न आहे,
बूट बी चांगला आहे.
विचारच नाही केला ह्यो मी. शेट आयडिया आली ना डोक्यात.
काय?
संजन गणपे कधी उपयोग येणार आहेत आपल्या?
हा तोंडात माझी इकडून इकडून.
अरे ते संजन गणप्या, अरे ते दोघं जमीन विकतीन, वर आपल्याला बी विकतीन आणि सगळंच खातीन.
हा. अरे नाही रे बाबा, आपण काय करायचं माहिती आहे का, जसा व्यवहार सुरू होईल तेव्हापासून ते व्यवहार संपेपर्यंत त्यांच्या सोबतच राहायचं, त्यांचा पिच्छाच नाही सोडायचा. आणि हा त्यांना क्वार्टर आणि थोडे पैसे दिले ना, अरे लगेच पगडे देत ते, टेन्शनच घेऊ नको काही.
म्हणजे तुला नक्की वाटतं ना होईल ते सगळं?
अरे 100% होणार आहे बाबा.
आता पैसाच मग.
तू चल.
हा चल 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 चल.
तोय 50 आले, 100 माहे.
संजय, हे असं 50 100 कवर करायचं.
हा. तुझ्या डोक्यात काय मग?
अरे मला सांग, या 50 आणि 100 काय होतं का? पोट भरतं का? काहीतरी मोठा विचार करावा लागेल ना आपल्याला.
दरोडा टाक एखाद ठिकाणी. अ खिलारी काय म्हणता?
मी गाणं म्हणतो, राग म्हणतो, भैरवी म्हणतो, गवळण म्हणतो, गण म्हणतो, राम नाम सत्य पण म्हणतो. काय म्हणू बोला काय?
ए, तू भंकस करतो का रे आमची?
हा.
हे कपना गोल्या, अरे आपल्या यांच्याकडे काम आहे ना.
हा <laughs> सॉरी सॉरी सॉरी, ते जरा महत्वाचं काम होतं तुमच्याकडे.
काय?
बोल. हा,
ऐकन शामराव ऐकन.
त्याचा लहान भाऊ नाही ना ऐकायचा.
आहे का? मग तुम्ही कशाला इथे? नाही अहो ते काय आहे नाही का,
आता होईल
हा.
ॲडव्हान्स.
हा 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 हा, बिंदास.
हा काम करायचं येऊ का?
हा हा चल.
चला.
ते काम.
हा हा हा.
चालेल. होईन का काम?
वहीन मोठ्या कामाला दमच काढावा लागतो रूप खाऊन.
मग डाबा.
बर.
काय शामराव कुठे निघाले?
का दिसत नाही होय शेताकडे चाललो म्हणून?
दिसतंय पण विचार तुला काय आलं एवढं चिडायला?
आता दिसतंय तरी विचारू राहिले, मग राग नाही येणार तर काय? हा.
अरे शशी, तशी पद्धत असती बाबा. एखाद्याने विचारलं ना की आपण नाही का म्हणत, एखादं जेवत असल्यावर अरे का बाबा जेवतोय का, तसं आहे ते.
हा.
श्यामा समजदार आहे बरं का.
श्यामा तुझ्याकडे काम होतं आमचं जरा.
हा बोला ना.
तुझा बरं शशी पुढं.
का माझ्यासमोर बोलायला लाज वाटती होय? हा.
शशी तू होय पुढं, मी आलोच.
अरे पण
तू हो पुढं, मी आलो.
सुज्ञ.
ये लवकर.
हा हा
मोठा भाऊ सांगत तो ऐकावा, मोठ्या भावाला काही किंमत आहे का नाही?
हा.
मग
बरं चल तुझ्याकडे काम आहे.
हा मग बोला ना.
अरे इथं रस्त्यावर कुठे आड बाजूला जाऊन सांगावं लागेल, महत्वाचं आहे.
चल तू चल,
कुठं जायचं?
गोपनीय आहे इथं, भीतीला का असते भाऊ.
मग चल रे तू.
नाही राव, तू मानता ते बरोबर आहे, पण तो शशी नाही ऐकायचा.
का नाही ऐकायचा?
अरे त्याचा लय जीव आहे शेतीत, म्हणून तू ते कंपनीची नोकरी सोडून इथं गावाकडे येऊन शेती करतोय.
अरे पण तू मोठा भाऊ आहे ना, त्याला नाही ती बारीक.
अरे शामराव, गावात तुला किती मान आहे, तो हा शब्द पडून देत नाही लोक.
हा
उद्या जर लोकाला कळलं ह्यो लहान भावाला घाबरला तर शेण घालाय नाही तुझ्या तोंडा.
हा,
हा
लोक म्हणते मोठा असून लहानाला घाबरतो, शिपूट घालीतोय म्हणते लोक.
हा. काय?
अरे मी काय घाबरत नाही संजय राव, तुम्हाला सांगतो.
हा
हा
तुम्हाला बघायचं का?
हा
ये
आता मी कोणाचंच ऐकत नसतो.
खरे.
अजिबातच नाही ऐकायचं.
चला तुम्ही माझ्या सोबत चला, चला आता मी दाखवतोच.
हा पोंगळे घे, पोंगळे घे, पोंगळे.
हा चकना लागन.
चल चल चल, तू चल, उठ उठ, चल
हा बाजू उरलेली लागन.
सावकाश चल.
अरे राहिलं ना तुझं सेल्फीच.
तुला शेवटचं सांगतो मी,
अरे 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 शांत राहा.
काय लावलंय?
प्रत्येक गोष्टीला भांडण हा पर्याय असतो का रे?
बरोबर आहे.
ते मला काय माहित नाही, मी शेती विकणार म्हणजे विकणार.
मी पण शेवटचं सांगतो, मी शेती विकू देत नसतो. हा.
श्याम, शशी, अरे तुमच्या भांडणामध्ये मी बोलणं म्हणजे योग्य राहणार नाही. ही तुमच्या घरातली भांडणं आहे, कृपा करा आणि घरातच मिटवा. त्याला असं गावासमोर चव्हाट्यासमोर आणू नका, त्यात तुमच्या नावाची बदनामी होईल, असं करू नका.
ठीक आहे ना, कळू द्या ना मग गावाला बी कळू द्या, लहान भाऊ मोठ्या भावाच्या प्रगतीत कसा मध्ये मध्ये येतोय ते.
वा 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 वा, शेती विकून प्रगती करणार होय? शायला मी पण बघतो मग कस काय शेती विकतो ते. शेती विकू देणार नाही म्हणजे नाही, मुर्दा पडला तरी भेटतर. हा.
असं आता मुर्दाच पाडतो मग तुझा.
अरे.
वा श्याम, शशी, राष्ट्रगीत संपलं, सुरू करा आता भांडणं तुम्ही.
अरे पोरांनो, तुम्ही मला जुनं खोड समजताना, मग श्याम माझा आई. अरे शेती शेतकऱ्याची आई असते, मान्य आहे मला. शेतकऱ्याला खूप अडचणी असतात, कधी पाऊस पडतो पडत नाही, कधी खूप पाऊस पडतो, पण हार मानीन तो शेतकरी कसला.
राष्ट्रगीत सुरू झालं आणि तुम्ही तुमची भांडणं बंद केली, याचा अर्थ अजूनही संस्कार तुमच्या जिवंत आहेत. श्याम, अरे एवढा स्वार्थी होऊ नकोस. जर आपल्या क्रांतिकारकांनी इतका स्वार्थी होऊन विचार केला असता ना, तर आपल्या देशाला कधीच स्वातंत्र्य मिळालं नसतं. तुला आठवतं श्याम, तुला आठवतं 26 जानेवारीच्या दिवशी तुझ्या मुलांनी भाषण केलं होतं. काय भाषण केलं होतं त्याने? हा हा हा. त्याला विचारलं, बाळा तुला कुणी भाषण लिहून दिलं? तर छाती फुगून म्हटला की मास्तर, माझ्या बाबांनी मला हे भाषण लिहून दिलं. तूच दिला होता ना विषय लिहून? काय विषय होता?
राष्ट्रीय एकात्मता.
राष्ट्रीय एकात्मता. ही अशी श्याम, अरे राष्ट्रीय एकात्मताचं महत्व काय माहिती आहे तुला? एकत्र येणं. आणि आज जर तुम्ही दोघं जण एकत्र आला ना, तर जगातली कुठलीही संकट तुम्ही ही अशी अशी पळून लावता. आज गरज आहे ती एकत्र येण्याची, भांडणाची नाही.
मास्तर, आबा, चुकलो मी. पैशासाठी माझ्या काळ्या आईला विकायला निघालो होतो. मला माफ कर. शशी, तुझं म्हणणं बरोबर होत, मला माफ कर.
अरे दादा दा.
वा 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 वा, छान.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.